पुढची बातमी बघूयात. वर्ध्यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते नितेश कराळे यांनी मुरुम वाहून नेणाऱ्या गाड्या अडवल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभास्थळी मुरुम टाकण्याचं काम सुरू आहे. विनापरवाना हजारो गाड्या मुरुम उत्खनन होत असल्याचा आरोप हा कराळे मास्तरांनी केलाय. शेतकऱ्यांच्या पानंद रस्त्याकडे दुर्लक्ष होत आहे आणि मोदींच्या दौऱ्याकडे करोडो रुपयांचा खर्च होतोय असा आरोप देखील कराळे मास्तरांनी यावेळी केलाय.
हा हजारो रुपयाचा खर्च, करोडो रुपयाचा खर्च केला जात असन. आम्ही वारंवार प्रशासनाला मागून राहिलो का लोकांचे पांदन रस्ते करा, तर ते म्हणते पैसे नाही. ठीक आहे, त्याच्यासाठी मुरमाले रॉयल्टी देता येत नाही. ठीक आहे, त्याच्यासाठी टेंडर काढावं लागते आणि इथं तुम्ही मोदीच्या सभेत महसूलचं टेंडरच निघत नाही, त्याची प्रोसिजरच हे कमीत कमी 2 महिने घेते. तुम्ही इतक्या 4 दिवसात टेंडर अलॉट करून PWDचे बाकायदा बोर्ड लागले, कोणाच्या परवानगीनं ऑन गव्हर्नमेंट ड्युटी म्हणून बोर्ड लावले आहे.
या सगळ्या संदर्भात आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी पंकज गादगे यांच्याकडून. पंकज, आपण कराळे मास्तरांची प्रतिक्रिया सुद्धा ऐकली, त्यांनी काय आरोप केला हे बघितलं. सध्या अजूनही हे काम तिथं सुरू आहे की आता ह्या कामावर कुठे स्थगिती आणली गेली आहे?
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची वर्धा येथे सभा होणार आहे. विश्वकर्मा योजनेतील लाभार्थ्यांना साहित्याचे वाटप करण्यासाठी ही सभा आहे आणि त्या सभेची जय्यत तयारी सुरू आहे.
जी
स्वावलंबी मैदानावर मुरुम टाकण्याचे काम सुरू आहे, परंतु हा मुरुम जो आहे हा अवैध उत्खनन करून आणला जात असल्याचा आरोप नितेश कराळे मास्तरांनी केला आहे. आणि नितेश कराळे मास्तरांनी थेट जिथून मुरुम काढला जातो हा त्या ठिकाणी पोहोचून त्या गाड्या अडवल्या आहे. नितेश कराळे मास्तरांचं म्हणणं आहे की हा जो मुरुम आहे हा अवैध उत्खनन करू आहे, शेतकऱ्यांच्या पाणंद रस्त्यासाठी सरकारकडे पैसा नाही, शेतकऱ्यांना पाणंद रस्त्यासाठी मुरुम दिले जात नाही आणि एकीकडे मोठ्या प्रमाणात मुरुमाचे अवैध उत्खनन करून स्वावलंबी मैदानावर टाकण्याचा प्रयत्न सरकारकडून होत असल्याचा आरोप नितेश कराळे यांनी केला आहे.
जी
नितेश कराळे यांनी गाड्या अडवल्यानंतर नितेश कराळे यांच्यासोबत यांना दमदाटी सुद्धा झाल्याची माहिती नितेश कराळे यांनी दिली आहे. तसा सावंगी पोलिसांमध्ये नितेश कराळे यांनी गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे, परंतु प्रशासन या जे मोदींची सभा आहे जय्यत तयारीच्या कामाला लागला आहे, परंतु हा जो मुरुम आहे हा अवैध उत्खनन असल्याचा आरोप नितेश कराळे यांनी केला आहे. त्यामुळे राजकीय वातावरण वर्ध्यातलं तापलं आहे. नितेश कराळे मास्तरांना काल दमदाटी झाली, बाचाबाची त्या चालकांची नितेश कराळे मास्तर यांच्याशी झाली, त्यामुळे एकूणच वातावरण वर्ध्यातलं तापलं आहे.
जी निश्चित पंकज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.
रिद्धी.